नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड करत होत आहे. थोडं काही माझं पर्सनल रिझन होतं, त्याच्यामुळे मला व्हिडिओज अपलोड करायला मिळत नव्हते. बऱ्याचशा मुलांनी टायपिंग रिलेटेड काही कमेंट्स केल्या होत्या आणि हळूहळू जे आहे ते मी प्रत्येक कमेंटला जे आहे ते तुम्हाला उत्तर म्हणून एक व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करणार आहे. पहिली जी कमेंट आहे त्या कमेंटला रिप्लाय म्हणून हा आजचा व्हिडिओ आहे. एक विद्यार्थ्यांनी मला कमेंट केली होती की मॅडम, remington marathi आणि Typewriter Marathi यामध्ये काय फरक आहे? Okay, what is the difference between Remington Marathi and typewriter Marathi? Okay, पहिल्यांदा मी याचा एक तुम्हाला ओव्हरव्ह्यू सांगू इच्छिते की तो म्हणजे G C C T B C ही जी काही टायपिंगची एक्झाम आहे, आता येणाऱ्या काही जो काही काळ आहे किंवा तुम्ही असं समजू शकता की ती नेहमीच चालू असते, प्रत्येक सहा महिन्यानंतर तुमच्या ह्या परीक्षा होत असतात. ते इंग्लिशमध्ये सहसा मुलांना तशा काही अडचणी येत नाही, कारण इंग्लिशमध्ये काय एकच फॉन्ट असतो आणि त्याच्याबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहिती असते. पण मराठीमध्ये बहुतेक जी काही स्टुडंट्स आहेत ते कन्फ्यूज होतात ते, कारण प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा ते प्रॅक्टिस करतात ते तेव्हा एक वेगळा फॉन्ट असतो, जेव्हा ते लेसनची प्रॅक्टिस करतात ते तेव्हा एक वेगळा फॉन्ट असतो आणि जेव्हा ते ॲक्च्युअल एक्झामला जातात ते तेव्हा तुम्हालाही अनुभव आला असेल की तिथे काही जे शब्द असतात ते किंवा काही जे शब्द नाही बोलू शकत ते काही जी अक्षरं असतात ते त्यांची जागा बदललेली असते कीबोर्डवर. मग मुलांचा असं समज होतो की अरे नाही, आपल्या क्लासमध्ये तर वेगळं म्हणजे तिथे अक्षर येत होतं एका ह्याच्यावर, इंग्लिशचा जो काही अक्षर आहे समजा एवर काना येत होता, मग आता इथे तर वेगळंच येतं, म्हणजे कीबोर्ड बदलला का किंवा क्लासेसवाल्यांनी आपल्याला प्रॉपर माहिती दिलेली नाही आहे का, असे खूप सारे प्रश्न येतात. पण ते कधी कळतं, हा म्हणजे हा साक्षात्कार त्यांना कधी होतो की जेव्हा ते एक्झामला जातात तेव्हा. आणि एकदा एक्झाम दिल्यानंतर मग त्यांना काहीही करता येत नाही, ऑब्व्हियसली वेळ निघून गेलेली असते. म्हणून हा खास तुमच्यासाठी आहे, कारण अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आत्तासुद्धा जर तुम्हाला यामधला जर डिफरन्स जर कळला तर तुमच्याकडे ज्या होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या तुम्ही कुठेतरी थांबवू शकता आणि मराठीमध्ये पास होण्याचा जो काही क्रायटेरिया आहे, म्हणजे जे काही आकडा आहे तो नक्कीच विद्यार्थ्यांचा वाढेल. ओके, आपण स्टार्ट करूया जास्त वेळ न घालवता. G C C T B सीची जी काही एक्झाम आहे, टायपिंगची एक्झाम जी गव्हर्नमेंट जॉबसाठी सगळ्यांना महत्त्वाची असते, तर त्या एक्झाममध्ये जे काही आहे ते तुम्हाला दोन फॉन्ट विचारले जातात ते. ओके, तर मग तुम्ही आता विचार करणार नाही तिथं तर एकच फॉन्ट असतो. हां, तिथे एकच फॉन्ट असतो, पण अक्षरांची जागा जी आहे ती बदललेली असते. आणि ती का बदललेली असते, कारण एक्झामच्या वेळेला एक वेगळा फॉन्ट वापरला जातो आणि जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत असता तेव्हा तो वेगळा फॉन्ट वापरला जातो. ओके, मी तुमचं कन्फ्युजन क्लिअर करते. म्हणजेच काय, G C C T B सीमध्ये तुम्हाला I S M V six हा फॉन्ट जो आहे तो तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी दिला जातो. पण जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तर प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला दोन ऑप्शन्स येतात. ते पहिला ऑप्शन येतो remington marathi दिसत नसेल तर मी थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, Remington Marathi आणि दुसरा जो फॉन्ट आहे तो म्हणजे कोणता आहे, Typewriter Marathi. ओके, आता जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत असता तर प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला फॉन्ट दिला जातो Typewriter Marathi. का? तर त्याचं एकमेव कारण आहे Remington मराठीचे लेसनच नाही आहेत. ओके, कितीही जरी तुम्ही सर्च केलात तरी Remington मराठीचं तुम्हाला कुठेही लेसन मिळणार नाही आहे. आणि काळजी करू नका, हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर मी येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमच्यासाठी, जसं मी Typewriter मराठीवर दहा दिवसाचे तुम्हाला लेसन दिलेले आहेत, तसंच मी Remington मराठीचे सुद्धा लेसन्स तुमच्यासाठी म्हणजे ते त्याच्या रिलेटेड व्हिडिओज मी तुम्हाला अपलोड करून देणार आहेत. ओके, तर फरक फक्त सध्या सुरुवातीला तुम्ही समजून घ्या की तुम्हाला जेव्हा प्रॅक्टिस दिली जाते क्लासेसमध्ये तर तुम्हाला किंवा तुम्ही सुद्धा जर करत असणार, कुठूनही तुम्ही लेसन जर डाउनलोड जर केले आणि त्याची जर प्रॅक्टिस जर करत असणार तर तुम्ही प्रॅक्टिस करता Typewriter Marathi या फॉन्टवर, I S एममध्येच, पण तो कुठला प्रकार आहे, Typewriter Marathi. पण जेव्हा तुम्ही परीक्षेला जाता तेव्हा तुम्हाला तिथे कोणता फॉन्ट असतो, Remington Marathi. मग आता याच्यामध्ये काय फरक आहे? ओके, त्या विद्यार्थ्यांनी मला एकच प्रश्न विचारला होता की मॅडम यांच्या दोघांच्यामध्ये काय फरक आहे, तर त्यांच्या दोघांच्यामध्ये काही ठराविक अक्षरं आहेत, त्यांचा फरक आहे. जसं उदाहरणार्थ आता इथे बघा, हे is equal to आहे की नाही, ते is equal to लिहिलेलं आहे. इथे हे जे चिन्ह दिसतंय तुम्हाला हे आहे बॅकस्पेसच्या बाजूला, पण इथेच is equal टूच्या बाजू इथेच Typewriter मराठीमध्ये इथे द येतो. ओके, आणि काय येतो इथे, फुल स्टॉप येतो. ओके, हे थोडंफार जरा बदल आहे. पुन्हा हा द, आता जसं इथे Typewriter मराठीमध्ये इथे बॅकस्पेसच्या बाजूला is equal टूच्या इथे जर द येतो तर हा बघा द इथे Remingtonमध्ये इकडे येतो. ओके, जे वनच्या बाजूला जे बटन असतं ना तिथे येतं. ओके, आणि मग तिथेच Typewriter मराठीमध्ये काय येतो, आपल्याला जर अर्धा लिहायचं असेल तर मग हा इथे र जो आहे तो तुम्हाला इथे दिसत असेल, अर्धा र आहे. ओके, इथे ड आहे बघा, पण इथे वेगळा शब्द येतो. पुन्हा इथे बरोबर आहे, ह्या इथे ठीक आहे, पहिली जी लाईन आहे तिथे. नंतर इथे नऊ वर त्र येतो, इथे पण त्र येतो, पण इथे आठ वर बघा ध्व येतो. ओके, ध द ला ध आहे. थोडंसं अजून झूम करूया म्हणजे तुम्हाला दिसेल. ओके, हे बघा, दिसतंय? ओके, हां, हे बघा. ओके, पण आठ वर जे आहे इथे ते तुम्हाला नॉर्मल ब्रॅकेट आहे, क्लोज ब्रॅकेट आहे. अशाच काही ज्या काही गोष्टी आहेत ते थोड्याशा चेंजेस आहेत. त्याच्यामुळे कन्फ्युजन काय होतं की आपण Typewriter मराठीवर प्रॅक्टिस करतो किंवा त्या लेसनची प्रॅक्टिस करतो आणि मग अचानक जर तुमच्यासमोर जर Remington मराठीचं जर कीबोर्ड जर आला तर मग तुम्ही काय होता, कन्फ्यूज होऊन जाता. आणि मग त्यावेळेला आपल्याला जे काही आहे एक्झाममध्ये कन्फ्यूज होऊन किंवा गोंधळून तर चालत नाही आहे आणि मग त्याच्यामुळे काय होतं, तुमच्या स्पीडवर त्या गोष्टीचा परिणाम होतो. ओके, म्हणूनच हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. आता याच्यावर उपाय म्हणून काय करायचं आहे? ओके, तर काय करायचे, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत असता, म्हणजे आपण जो काही सहा महिन्याचा वेळ देतो आपल्या प्रॅक्टिससाठी, तर त्या प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला लेसन जे करायचे आहेत सध्या तरी जोपर्यंत मी तुम्हाला Remington मराठीचे लेसन देत नाही आहेत तोपर्यंत तुम्ही काय करा, टाईपरायटर मराठीचीच तुम्ही लेसनची प्रॅक्टिस करून घ्या. ओके, आणि जेव्हा जेव्हा तुम्ही पॅसेजची टाईप प्रॅक्टिस करणार आहात, ओके, कारण पॅसेज तर आपल्याला परीक्षेला येतो, तर मग जेव्हा तुम्ही पॅसेजची प्रॅक्टिस करत असणार आहे तर त्यावेळेला तुम्हाला कशावर प्रॅक्टिस करायची आहे, Remington मराठीवर. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल कसं, तर मी तुम्हाला करून दाखवते. आपण सर्चमध्ये जातो, I S M चालू करत असताना जर तुम्हाला I S M install कसा करायचा हे माहिती नसेल तर आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. जर तुम्हाला I S M font मिळत नसेल तर आपला टेलिग्राम चॅनेल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा. तो जॉईन केल्यानंतर तुम्हाला तो I S एमचा font जो आहे तो तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल. त्याच्यानंतर I S M कसं यूज करायचं याच्याशी रिलेटेडसुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर याच्यावर एकच उपाय आहे, तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे टायपिंग रिलेटेड याच्यापुढे जे काही व्हिडिओज वगैरे येतील तर ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. आणि बाय the way मी फक्त नुसतं टायपिंग रिलेटेडच व्हिडिओ टाकते असं तर नाही आहे, तर येणाऱ्या काही काळामध्ये मी पायथन रिलेटेड किंवा कॅनवा रिलेटेड जो डिझायनिंग ॲप आहे त्याचेही मी काही व्हिडिओज बनवलेले आहेत. त्यानंतर ॲडव्हान्स एक्सेल रिलेटेडसुद्धा आणि टॅली रिलेटेडसुद्धा मी हळूहळू टाकणार आहे. तर तुम्हाला फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणारे जे काही व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. ओके, तर मग I S M मी इथे सर्च करते. हे I S M me search केलं. I S M म्हणजे तुम्ही असंच करत असणार आणि जर नसेल माहिती तर पुन्हा एकदा पाहून घ्या, हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. I S M तुम्ही चालू केल्यानंतर तुमच्यासमोर एक विंडो येते आणि ती विंडो आल्यानंतर इथे बघा तुम्हाला दिसेल, इथे दिसते ना तुम्हाला टाईपरायटर कस्टम, इथे दिसते की नाही. ह्या टाईपरायटर कस्टमवर तुम्ही क्लिक केल्यानंतर हे बघा, हे ते दोन फॉन्ट आहेत, एक typewriter marathi आहे आणि एक remington marathi आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही लेसनची प्रॅक्टिस करत असतात, ओके, तेव्हा तुम्हाला कोणता फॉन्ट घ्यायचा आहे, typewriter marathi. आणि जेव्हा तुमचे पूर्ण लेसन करून झाले, प्रॅक्टिस करून झाली, मग जेव्हा तुम्हाला तुमचे टीचर्स जेव्हा तुम्हाला पॅसेज टायपिंग करण्यासाठी सांगतात ते, तेव्हा तुम्हाला काय घ्यायचं आहे, remington marathi घ्यायचं आहे. म्हणजेच तुमची एक्झाममध्ये हे जे काही ओके करते मी आणि याला मिनिमाइज करते, म्हणजे एक्झाममध्ये हे जे काही कन्फ्युजन आहे फॉन्ट रिलेटेड ते तुमचं होणार नाही. का तर पॅसेज करत असताना तुम्हाला लगेच कळून येईल की अक्षरांची कुठे अदलाबदल झालेली आहे, म्हणजे ते तुम्हाला सोपं पडेल. ओके, कळलं? मी बऱ्यापैकी क्लिअर केलेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये अजूनही काही जर शंका जर असेल तर तुम्ही मला कमेंट द्या, मी नक्कीच याच्यापुढे, काही दिवस मला नव्हता वेळ भेटलेला, पण नक्कीच मी याच्यापुढे तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि पुन्हा एकदा सांगेल, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.